आज जय अंबे, खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आहे तुझा भवानीच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे ना आम्ही कुंकुमार्चन करणार आहे आपण. तर कुंकुमार्चन त्या दिवशी पण केलं होतं आपण. तर त्या दिवशी केलं तर त्या दिवशी भजनाच्या दिवशी केलं होतं मोनिकाने, नाही का. आम्ही श्रीसुक्त म्हणत होतो, श्रीसुक्त सेवा करत होतो आणि मग मोनिकाला म्हटलं की तू कुंकुमार्चन करून घे. आज मात्र आज सहावी माळ म्हणून मग आज कुंकुमार्चन करत आहे. आपण कधीही कुंकुमार्चन केलं तरी चालतं. कुंकुमार्चन केलेलं कुंकू आपण आहे ना अगदी वर्षभर जसं आहे तसं ठेवायचं असतं. तो आईचा आशीर्वाद असतो. तर आईचा आशीर्वाद म्हणून हे कुंकू आपल्या सतत जवळ ठेवायचं, रोज लावायचं हे आपण, की कारण यामध्ये पूर्ण आईचा आशीर्वाद असतो. त्यामुळे हे कुंकू लावूनच आपण बाहेर पडायचं, महत्त्वाच्या ठिकाणी जायचं, महत्त्वाच्या कामी जायचं असेल तर जावं, आजारी असतील मुलं तर मग करा द्यावं, आजारी मुलांना पण आपण दिलं तरीसुद्धा आपण ते मंत्र म्हणून आपण जेव्हा ते कुंकुमार्चन करत असतो त्यामुळे त्याचा पूर्ण आशीर्वाद आईचा त्या कुंकवात उतरलेला असतो. तर बघा, आपण कुंकू घेताना ना, कुंकू आपण घरी बनवलं तर अतिउत्तम. आपण हळदीचं कुंकू घ्यायचे, आईचे. आता सगळे देव तर आपले म्हणजे आपण देवीला हात लावत नाही, पण आहे ना अन्नपूर्णा माता मी घटी म्हणजे बसवली आपण, तिला आपण हात लावत नाही. तर मी दुसरी माझी ना माझ्या आईने मला दिलेली अन्नपूर्णा आहे ना, ती मी मग घेते आणि मग ताटामध्ये ठेवतो आपण ती. आणि मग ताटामध्ये घेऊन आपण मग छान आईचं कुंकुमार्चन करायला घेतो. मग ती ताटामध्ये अन्नपूर्णा माता घ्यावी. अन्नपूर्णा माता नसेल तर आपण सुपारी घेतली तरी चालते, आपण श्रीयंत्र घेतलं तरीही चालतं, आपल्या देवतांचे कुलदेवतांचे टाक घेतले तरी चालतात. म्हणजे आपण असे देवतांचे आपली फोटो घेतला तरी चालतं. पण मग फोटोपेक्षा आपण टाक आणि मूर्तीवर जे अभिषेक करतो ना कुंकवाचा, तो सगळ्यात श्रेष्ठ. म्हणून मग आपण कुंकुमार्चन आपण देवीवर ते कुंकू असतं ते आपण तीन बोटांनी किंवा पूर्ण हाताने, पूर्ण पाची बोटांनीही आपण आईला त्याचा अभिषेक केला तरी चालतो, किंवा आपल्या तर्जनीने आणि अंगठ्याने असा घेऊन केला तरी चालतो. आणि पाची बोटांनीही आपण कुंकुम घेऊन आपण आईच्या पायापासून सुरुवात करून मग वरती सुरुवात करायची. कधी चरणाजवळ आपण कुंकुम व्हायचं आहे आईच्या आणि मग डोक्यावरून वाहत वाहत यायचं आहे. मग श्रीसूक्त वाचावं किंवा आपण नवार्णव मंत्र म्हणावा किंवा आपण आईचा ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणून आपण आईचा कुठलाही मंत्र म्हटला तरी चालतो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्छे हा मंत्र म्हणावा, किंवा कुलदेवताये नमः, कुलदेवताये नमः, आपली जी कुलस्वामिनी आहे तिचं नाव घेऊन आपण तरीसुद्धा मंत्र केला आणि आपण मंत्रोच्चारण करून आपण अभिषेक केला कुंकवाचा तरीही चालतो. आणि अगदी भक्तिभावाने आईच्याकडे एकाग्र होऊन आणि समरसाने भक्तीने आपण आईला हे कुमकुमचं अर्चन करायचं आहे आणि मग खूप प्रसन्न वाटतं आणि खूप आई भगवती खुश होते, प्रसन्न होते आणि आपल्याला शुभाशीर्वाद देते. असं हे कुंकुमार्चन आपण नक्की करावं, सगळ्यांनी करावं. घट नसतील, दिवा लावत नसेल तरीसुद्धा आपली मूर्ती घेऊन, आपला कुलस्वामिनीचा टाक घेऊन आपण त्यावर हे कुंकुमार्चन करावं आणि मग आईचा आशीर्वाद घ्यावा. तर कशी वाटली आपली ही कुंकुमार्चनाची व्हिडिओ? तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि शेअर म्हणजे आपापल्या घरी कुंकुमार्चनही करा आणि देवीची सेवा जशी जमेल तशी सेवा करा. जय अंबे.